आज जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा इथं भेट दिली असता या शाळेचा सगळा संपूर्ण परिसर बघितला, सर्व वर्गखोल्या बघितल्या. या शाळेतील सर्व शिक्षकांनी वर्गखोल्या ज्याप्रमाणे सजवल्या, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांची मनंसुद्धा या ठिकाणी त्यांनी सजवली. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक चांगल्या प्रकारची भावना निर्माण केली आणि विद्यार्थ्यांसोबत संवाद साधत असताना म्हणजे विद्यार्थी कसा असावा, तर साखरा येथील केंद्रीय प्राथमिक शाळे, उच्च प्राथमिक शाळेसारखा असावा, अशा प्रकारचं बोलावं असं या ठिकाणी वाटते. कारण शिक्षकांनी अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत इथं घेतली आणि शिक्षक हे या शाळेला आपलं अपत्य समजून या शाळेचा विकास या ठिकाणी करत आहेत. त्यासोबतच शाळा व्यवस्थापन समितीचे माझे सहकारी मित्र विठ्ठलरावजी वानखेडे यांनी या सर्व गावकऱ्यांना सोबत घेऊन जे शाळेचं व्यवस्थापन या ठिकाणी जे चांगलं घडवून आणलं, तर निश्चितच जेव्हा एखादी शाळा व्यवस्थापन चांगलं होते, तर त्यावेळेस निश्चितच त्या गावचं आरोग्य हे अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होते असं मला वाटते. आणि निश्चितच साखरा गावचं भविष्य हे अतिशय उज्ज्वल आहे, कारण इथं घडणारी जी पिढी आहे ही अतिशय चांगल्या शिक्षकांच्या हातामध्ये आहे.
माननीय आमदार नामदेवराव ससाणे यांनी आज जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा येथे भेट दिली आणि त्यावेळेस त्यांनी ऑफिसमध्ये बसलेले असताना सर्व कॅमेऱ्यांची तपासणी केली आणि एकंदरीत त्यांनी सर्व शाळेची पाहणी केली. बघा, आता हे आमचे विठ्ठलराव आहेत. माननीय आमदार यांनी सर्व शाळेची फिरून पाहणी केली. बघा, माननीय आमदार नामदेवराव ससाणे यांनी परसबागेची पाहणी केली. यावेळेस पहा, आमचे उपस्थित असलेले विठ्ठलराव जे की माहिती सांगत आहेत परसबागेबद्दल आणि आमच्या शिक्षकांनी केलेले परिश्रम सांगत आहेत. आणि त्याचबरोबर आमच्या शाळेचे उच्चश्रेणी मुख्याध्यापक आदरणीय भागोराव कांबळे सर हे सुद्धा अतिशय छान अशा पद्धतीने परसबागेची माहिती सांगत आहेत पहा. आणि हे सर्व काही पाहून माननीय जे काही आमदार आहेत आपले, ते अतिशय आनंद व्यक्त केलं आणि शिक्षकांच्या कामाचं अतिशय त्यांनी कौतुक केलं. आणि त्यांनी असं मत व्यक्त केलं की जवळपास आम्ही ज्यावेळेस 5-6 महिन्या अगोदर शाळा पाहिली तर शाळा असं नव्हती आणि ह्या 2-4 महिन्यामध्ये आणि 5-6 महिन्यामध्ये शाळा एवढं विकास पावलेली आहे असे पाहून त्यांनी आश्चर्य व्यक्त केले. आणि सर्व शिक्षकांचे, मुख्याध्यापकांचे, गावकऱ्यांचे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत सर्वांचे त्यांनी कौतुक केले. म्हणजे त्यांच्या कौतुक करण्याला कुठल्याही प्रकारचं म्हणजे खंडच नव्हता. ते अविरतपणे कौतुक करत होते आणि ते मत व्यक्त करत होते, "अरे वा, फारच छान, फारच छान," असं त्यांचं म्हणजे बोलण्यामध्ये ते एकसारखी टोनिंग होती पहा. आणि त्यांनी आम्हाला, आता तुम्ही पाहिले असाल का व्हिडिओच्या सुरुवातीला अतिशय छान अशी माहिती सांगितली आणि आम्ही ते त्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग पण घेतलेलं आहे पहा.
हे पहा, हे असं आहे पहा आमचं आता. आता म्हणजे आता हे कामात क्वालिटी आहे. विशेष म्हणजे आमच्या पालकांचं जे काही मेहनत आहे, ह्या 1-1.5 महिन्यांमध्ये आमच्या पालकांनी पूर्ण शाळेचं कायापालटच करून टाकलं. आणि जर तुम्ही सर्व बाजूने जर विचार केले, ह्या 1-1.5 महिन्यामध्ये आमच्या जवळपास 4 ते 5 लाख रुपयांचा खर्च पण आला मला. आणि हे खर्च आता पालकांनी, गावकऱ्यांनी, सर्वांनी देणगीच्या स्वरूपात दिलं, त्याच्यामुळं हे आम्हाला सगळं काम करणं शक्य झालं. पण पहा, म्हणजे शेवटी कुठं ना कुठं सर्वांचं मेहनत आहे ह्याच्यामध्ये. आता पहा, आपले माननीय जे काही आमदार आहेत नामदेवराव ससाणे, पहा, हे आता सर्व शाळेची पाहणी करत आहेत आणि ते आश्चर्य व्यक्त केले त्यांनी. जे काही आता आम्ही उपक्रम राबवले शाळेमध्ये, एक पेड माँ के नाम हे उपक्रम असो, आता ते खांबेचं माहिती सांगत आहेत आमचे विठ्ठलराव की आम्ही कशा पद्धतीने ते खांब आणलं आणि कशा पद्धतीने आमचे पालक हार्डवर्क केले, हे सर्व माहिती आमचे विठ्ठलराव देत आहेत पहा. आणि त्यासोबत आमचे मुख्याध्यापकसुद्धा आहेत. हे पहा, हे अतिशय समाधान व्यक्त करत असताना माननीय माजी आमदार नामदेवराव ससाणे आणि शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष आणि नगरपंचायतचे माजी सभापती. बघा, आता हे आमचं वॉटर हार्वेस्टिंगचं काम तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असाल की रात्री आमच्या पालकांनी ते काम कंप्लीट केलं. आणि आता हे पहा, हे फिल्टर वॉटर, याची माहिती अतिशय छान अशा पद्धतीने विठ्ठलराव देत आहेत. आणि आता आमचे जे काही आमदार साहेब आले, आता त्यांनी सगळे वर्ग फिरून पाहिले, विशेष म्हणजे सगळे वर्ग फिरून पाहिले, सगळ्या वर्गातले पेंटिंग पाहिले, मुलांना प्रश्न विचारलं आणि शाळेचं एकंदरीत असं सगळं. आता पहा, हे जे डिजिटल आता TV आहे, आमच्या पालकांनी स्वतः बसवले सर्व वर्गामध्ये. हे सर्व पाहून त्यांचं म्हणजे मन एकदम म्हणजे भरून आलं आणि त्यांनी एकदम चांगल्या अशा म्हणजे शब्दामध्ये आमच्या सर्वांचं स्वागत केलं त्यांनी ऑफिसमध्ये बसलेले असताना. पहा, ते आमच्या मुलांना प्रश्न विचारत आहेत, शाळेची पाहणी करत आहेत, वर्गात गेले आणि त्यांना फार आनंद वाटला. एकंदरीत सर्व लोकांनी जे काही आले होते, आता हे आमचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि आमच्या नगरपंचायतचे माजी सभापती आहेत, हे सगळे वर्गात गेले, त्यांनी सगळ्या वर्गात गेले आणि त्यांनी सर्व विद्यार्थ्यांची पाहणी केली, शाळेची पाहणी केली, वर्गाची पाहणी केली आणि समाधान व्यक्त केले. पहा, आता पहा, आता हे आता आमचं पालकांचा आता परिश्रम, आता हे आमचे शाळेचे जे काही अध्यक्ष आहेत, आमच्या पालकांच्या कामात कुठलाही खंड नाही. काम आज पण अविरत अशाप्रमाणे चालू आहे पहा आणि अखंडपणे चालू आहे. आता हे बांबू आमच्या पालकांनी जवळपास 5-6 किलोमीटर दूर जाऊन जंगलातून हे बांबू आणले पहा. आमच्या म्हणजे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नंदकुमार वानखेडे, माजी अध्यक्ष राजरतन दवणे, तसेच शाळा व्यवस्थापन समिती, म्हणजे हे पहा, हे आमचं परिश्रम आहे पहा. आणि पहा, हे आमच्या कालचं आता दृश्य आहे. आता हे आमचे घुगे साहेब शाळेची तपासणी करण्यासाठी आले होते, माजी मुख्यमंत्री माझी शाळा समृद्ध शाळा. आणि पहा, हे आमचे सर्व शिक्षक आणि त्यांचा घेतलेला आम्ही एक छोटासा असं हे फोटो आहे, यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दिसत आहे पहा. आता पहा, हे नंतरचं हे जे फोटो आहे हे आजचं आहे, जे काही आमदार साहेब आमच्या शाळेत आज आले होते त्याचं हे फोटो आहे. धन्यवाद.